अभोना येथे पाच दुकानांना भीषण आग, आगीत लाखो रुपयांचे साहित्य जळून खाक. अभोनासह परिसरातील नागरिकांकडून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न. कळवण तालुक्यातील अभोना येथे पाच दुकानांना भीषण आग, आगीत लाखो रुपयांचे साहित्य जळून खाक. कारण मात्र गुलदस्त्यात. अभोनासह नागरिकांची उडाली झोप. सदर घटना मध्यरात्री 12 वाजेच्या सुमारास घडली असून दुकानदारांना माहिती होताच अभोनासह परिसरातील नागरिकांचा जमाव झाला व आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करण्यात आले. तर लगेच कळवण येथील अग्निशमन दलाच्या गाडीला पाचारण करण्यात आले. मात्र भयंकर आगीच्या बंबळाने पेट लागलेली आग विझवण्यात मात्र अग्निशमन दलाला व नागरिक देखील अपयशी ठरले. आगीच्या नुकसानीत जवळपास प्राथमिक माहितीनुसार लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचे समोर आले आहे. दुकानातील साहित्यांसह पत्रे देखील जळून खाक झाले आहे. सदर घटनेवरून परिसरात मात्र एकच खळबळ उडाली आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी रोशन बहिरम, कनाशी.